नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आज आपण पाहणार आहोत शेटफळगढे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे वार शनिवार 16/11/2024 रोजी दुपारी बरोबर 3 वाजता श्री जानाई देवी यात्रेच्या निमित्तानं आंतरराष्ट्रीय कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. समस्त ग्रामस्थ शेटफळगढे ग्रामस्थांनी जानाई देवी यात्रा कमिटीनं फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. प्रत्येक वर्षी जानाई यात्रा कमिटी अतिशय चांगल्या पद्धतीनं कुस्तीचं मैदान घेत असते आणि याही वर्षी तसंच तोलामोलाचं मैदान एक घेतलेलं आहे. बघूया कुस्ती कोणाची घेतलेली, कोणत्या पैलवान बरोबर. एक नंबरसाठी लढणार आहे इंदापूर तालुक्यातला पैलवान माऊली कोकाटे, सराव करतो मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रजला, विरुद्ध पैलवान आशिष हुड्डा, रेल्वे सेंटरचा पैलवान आहे, अतिशय लढाऊ पैलवान, अनेक मतबार पैलवानला आसमान दाखवण्यात यश आलेलं आहे आशिष हुड्डाला आणि खरोखर एक लढाऊ पैलवान, अतिशय चांगला पैलवान आहे. खूप चांगली कुस्ती घेतलेली जानाई यात्रा कमिटीनं, बघण्यासारखी कुस्ती घेतलेली एक नंबरची. 2 नंबरसाठी लढणार आहे पैलवान मनीष रायते, संसरचा पैलवान आहे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला, विरुद्ध पैलवान युधिष्ठिर राणा, पंजाबचा पैलवान आहे. त्यानंतर खाली कुस्ती घेतलेली पैलवान प्रशांत शिंदे, भोसले आमशाळा सांगली, विरुद्ध सुहास गोडगे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे कात्रज. इंटरनॅशनल पैलवान नामदेव कोकाटे, सराटीचा पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला, विरुद्ध सचिन खोत पैलवान, भोसले आमशाळा सांगली अशी कुस्ती घेतली. पैलवान सुनील नवले, शिवरामदादा तालीम पुणे, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, विरुद्ध प्रतीक कदम इंदापूर अशी कुस्ती घेतलेली. त्यानंतर खाली कशा कुस्त्या घेतलेल्या आहेत आज पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. खाली कुस्ती घेतलेली पैलवान हरिओम ट्रॅक्टर पैलवान पंजाब चॅम्पियन विरुद्ध धनाजी बिचुकले गंगावेस तालीम, पैलवान अनिल कचरे महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध सौरभ गाडे महाराष्ट्र चॅम्पियन, पैलवान सुजय तनपुरे इंटरनॅशनल पैलवान विरुद्ध विजय सुरडे महाराष्ट्र चॅम्पियन, पैलवान अविनाश गावडे महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध बबलू सुतार महाराष्ट्र चॅम्पियन, पैलवान गणेश खडके विरुद्ध पैलवान अजय राजमाने, पैलवान रोहन जाधव विरुद्ध पैलवान नागेश गायकवाड, पैलवान ओमकार बंडगर विरुद्ध गौरव कसबे, पैलवान शुभम भोंग विरुद्ध रणजित राजमाने, पैलवान सागर वाघमोडे विरुद्ध श्रीकांत दंडे, पैलवान दादा माने विरुद्ध लखन सो, पैलवान सुधीर गावडे विरुद्ध सनी राऊत अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. खाली गावातील पैलवानच्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. कशा पद्धतीने कुस्त्या घेतलेल्या आहेत व्हिडिओच्या माध्यमातून पाहू.
खूप चांगलं मैदान घेतलेलं आहे. तारीख लक्षात ठेवा, 16/11/2024 दुपारी 3 वाजता शनिवारी. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या. जानाई यात्रा कमिटी सगळ्यांना निमंत्रण देत आहे. शेटफळ ग्रामस्थ सगळ्यांना निमंत्रण देत आहे. सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. मागल्या वर्षी फार चांगलं मैदान झालेलं आहे. पैलवान सिकंदर शेख लढला होता एक नंबरला, या वर्षी माऊली कोकाटे लढणार आहे. सगळ्यांनी या कुस्त्या बघायला. त्यानंतर मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आपण जुन्या कुस्त्या पाहत आलेलो आहे, पाहताय. लवकरच तुम्हाला पैलवान महाराष्ट्र केसरी मुन्नालाल शेख विरुद्ध पैलवान विकास तात्या जाधव कुस्ती लवकरात लवकर बघायला मिळणार आहे एवढ्याच आठवड्यात. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा हीच विनंती करतो. आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.